राज्यात एक खळबळजनक घटना उघडकीस आली असून ग्रामसेविकेकडेच शरीरसुखाची मागणी करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला त्याच्या कार्यालयात जाऊन शिवसैनिकांनी जाब विचारला असता आधी त्यानं या प्रश्नाचे उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी चोप देत महिलेनं तोंडाला काळे फासले. हा सर्व प्रकार धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा पंचायत समितीत झाला. त्यानंतर पंचायत कार्यालयात एकच खळबळ उडाली. सिंदखेडा पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी आहेत. त्यांच्यावर शिंदखेडा तालुक्यातील ग्रामसेविका असलेल्या महिलेनं गंभीर आरोप केलेत. या महिलेनं अधिकाऱ्यावर विनयभंगाचा आरोप केलाय. शिवाय 2020 पासून ते महिलेकडे शरीर सुखाची मागणी करतायत. गेल्या 4 वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. वारंवार होणाऱ्या त्रासाला ग्रामसेविका कंटाळल्या होत्या. सतत होणारा हा जाच त्यांना असह्य होत होता. त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता. अशावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्याकडे झालेला प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी सिंदखेडा पंचायत समिती येथील विस्तार अधिकाऱ्याचं कार्यालय गाठले. तिथं संबंधित अधिकारी हा उपस्थित होता. अगोदर संबंधित अधिकाऱ्याला महिलेनं केलेल्या तक्रारीची त्यांना माहिती देण्यात आली. शिवाय तुम्ही असं का करत आहात असा जाबही त्यांना विचारण्यात आला. अशावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. त्यामुळे शिवसैनिक संतप्त झाले. पीडित महिला ही त्यावेळी तिथं उपस्थित होती. तिनं त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासलं. त्यानंतर त्याला चोप देण्यात आला. पण सिंदखेडा पंचायत समितीमध्ये हा प्रकार घडल्यानं या झालेल्या प्रकारामुळे अचानक एकच खळबळ उडाली आहे.